आजचा अभंग आहे, गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टीपुढे, चघळी वाहना माघरिया बांडा सुणा, सोग संभातिणी तरी करू शुद्ध वाणी, तुका म्हणे खळ करू समयी निर्मळ. याचा अर्थ आहे, गाढवाचे घोडे म्हणजे इंद्रियांचा दास असलेल्या मनुष्याला देखील आम्ही घोड्याप्रमाणे, म्हणजे जसा साधू बुद्धिवान असतो त्याप्रमाणे आम्ही त्याला करू, म्हणजेच इंद्रियांचा स्वामी करू. असा मनुष्य वारंवार वाहना चघळणाऱ्या कुत्र्याप्रमाणे पुन्हा पुन्हा नीच कर्म करीत असला आणि ढोंगीपणाने वागत असला तरी त्याची वाणीसुद्धा आम्ही शुद्ध करू. तुकाराम महाराज म्हणतात, जरी कोणी दुष्ट असला, खळ पुरुष असला तरी त्याला आम्ही शुद्ध करू. खरा साधू समाजाला इंद्रिय नियमित करून भगवान श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये कशी समर्पित करावी हे आपल्या उदाहरणावरून शिकवित असतो. जन्मताच आपण अज्ञानात असतो, पण आध्यात्मिक ज्ञानाने जो आपले डोळे उघडतो आणि हरिभक्तीमध्ये मार्गदर्शन करतो त्याला साधू किंवा आध्यात्मिक गुरु असे संबोधितात. त्यांच्या संगतीमध्ये आपली भावना पूर्णपणे शुद्ध होते, अर्थात आपण हरिभक्ती परायण होतो. श्रीमद भागवतमध्ये सांगितले आहे, नष्टप्रायेष्वभद्रेषु नित्यं भागवत सेवया भागवतेरुत्तम श्लोकैर भक्तिर्भवती नैष्ठिकी. अर्थात भागवताचे निरंतर श्रवण केल्याने आणि शुद्ध भक्तांची सेवा केल्याने हृदयातील सर्व अमंगल पूर्णपणे नष्ट होते आणि त्याचे दिव्य स्तोत्राने स्तवन केले जाते. अशा पुरुषोत्तम भगवंतांची प्रेममयी भक्ती दृढ रूपाने प्रस्थापित होते. जय हरी विठ्ठल.